की कामगारांच्या संदर्भामध्ये आपलं पहिलं धोरण होतं, जो कामगार रोजंदारीमध्ये आहे तर त्या रोजंदारीमधल्या कामगाराला पाच वर्षे पूर्ण झाल्यानंतर हंगामी करण्यात यावं आणि जे हंगामी आहेत त्या हंगामींना जर एखादा कामगार सोडून जर त्या ठिकाणी गेला, रिटायर जर झाला तर त्याच्या जागी त्याला अपग्रेड करण्यात यावं. कारण हंगामी असणाऱ्या कामगारांना जवळपास भीमाशंकरमध्ये काम करून वीस ते पाच पंचवीस वर्षाचा अनुभव आहे. तुम्ही जाहिरात देता, जाहिरात देताना टीप टाकली जाते का इतर कारखान्यामध्ये काम केल्याचा पाच वर्षापेक्षा अधिकचा अनुभव असावा. या भागातल्या मुलांना जर पाच वर्ष नाही वीस ते पंचवीस वर्षाचा अनुभव आहे तर त्यांना त्या पदावरती पदोन्नती देण्यात यावी आणि जे वयस्कर आहेत, जे सेवानिवृत्त आहेत त्यांना ताबडतोब त्या ठिकाणावरून सेवामुक्त करण्यात यावं. पुन्हा पुन्हा त्यांना पुन्हा सेवेत घेऊ नये ही देखील मागणी आहे. आणि रोजंदारी पाच वर्षापेक्षा तोंड पाहून कामं करू नका, तर जो सिनियर आहे त्या रोजंदारीतल्याला हंगामी करण्यात यावं. आणि जे हांजी हांजी करणारे दहा पाच कामगार तिथं आहेत तर ते सातत्याने आतमध्ये मोबाईल नेऊन त्याच्यातून सगळ्या निवडणुकीसारखा प्रचार किंवा पक्षाकरता व्यक्तीकरता काम त्या ठिकाणी करतात, हे देखील बंद झालं पाहिजे.